नमस्कार, kanakkhushi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिवाळीला सर्व कर्मचाऱ्यांना वेतन द्यावे अशी मागणी करण्यात आली. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत kanakkhushi news चॅनलवर डॉक्टर Atul lamsongeकडून. राज्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी ऑक्टोबर महिन्याचे वेतन देण्यात यावे अशी मागणी नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार सुधाकर अडबाले यांनी केलेली आहे. अडबाले यांनी मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच पाचही विभागाच्या प्रधान सचिवांना याबाबत निवेदन देण्यात आलेले आहे. येत्या 18 नोव्हेंबरपासून दिवाळीला प्रारंभ होत आहे. राज्यातील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच शालेय शिक्षण, उच्च व तंत्रशिक्षण, आदिवासी विकास व उद्योजकता विभागाअंतर्गत कार्यरत आणि सेवानिवृत्त सर्व शिक्षक, प्राध्यापक, सर्व निर्देशक व कर्मचारी यांना ऑक्टोबर महिन्याचे वेतन दिवाळीपूर्वी देण्यात यावे अशी मागणी आमदार अडबाले यांनी केल्याचे म्हटले गेलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता kanakkhushi news channel. kanakkhushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.